गांधी विद्यालयाची शाखा नसताना दोन ठिकाणी शाळा भरवतो.
मुख्याध्यापक येत नाही ते. रोजचं म्हणजे कणी एक नसतर दोन येत तिथं.
दोन शिक्षक. हां, किती विषय शिकवतात?
एक सर म्हणजे कणी दिवसातून दोन दोन विषय शिकवते.
दोनच.
भूगोल. भूगोलचे जर शिक्षक आले तर भूगोल आणि इंग्लिश होते. आणि हिंदी जर झालं तर हिंदी आणि इतिहास.
हिंदी आणि इतिहास. मराठी, गणित?
मराठी, गणित नाही.
काहीच नाही का? मग आता शाळेत कुठली कुठली परीक्षा देणार आहोत? काही शिकवलेलेच विषयाची द्यायची तेवढी?
नाही, समजे विषयाची देव.
सर येते आणि दोन विषय होते ते.
बाकीच्या विषयाचं कसं?
रोज एक सर येते ते आणि का दोन दोन विषय करते ते आणि दुपारी काय एक सर जाते आणि दुसरा सर येते ते.
मुख्याध्यापक त्यांना बोललो का नाही तुम्ही?
मुख्याध्यापक येत नाही ते.
येत नाही तर मी ते शिक्षण गेलो ना 6 महिने.
तिचा विषय दिवाळीपासूनच व्हायला नाही. गणित आत्ता 4-5 दिवस झाले शिकून आले.
मराठीचं पुस्तक कधी काय कोणच आलं नाही का शिक्षक?
ती दिवाळीच्या आधी शिकवले तर आता दिवाळी झाल्यावर कोणा शिकवायला?
रेग्युलर म्हणजे जर का हिंदी, इंग्लिश आणि भूगोल आणि इतिहास, नागरिकशास्त्र ही चारच विषय रेग्युलर आहेत. बाकीचे नाही तर विज्ञानचं तर अजून प्रथम सत्राचं चालू आहे.
अवस्था आहे, विद्यार्थी शाळेत घातल्यापासून काय सगळे बोंबाबोंब चालू आहे सगळे. एक मास्तर येतो, एक मास्तर जातोय, काय आहे? आमच्या विद्यार्थ्याचं नुकसानच होणार आहे की शेवटला.
मी राजगाव शाळेत घातलेलं, मराठी शाळा लावली.
गांधी विद्यालय होळी ही शाळा आणि संस्था मूळ होळीची. या शाळेतून शिक्षण घेऊन अनेक विद्यार्थी मोठमोठ्या पदावरती पोचले. गेल्या 2-3 वर्षापासून ही शाळा स्थलांतरित झाली. या गावातील मुली असतील, विशेषतः मुलींच्या शिक्षणाची फार दुरावस्था निर्माण झालेली होती. म्हणून ग्रामस्थांनी परत एकदा शाळा आपल्याच गावात सुरू व्हावी यासाठी प्रयत्न केला. संस्थाचालकांनी त्याला होकार दिला. शाळा चालू झाली, विद्यार्थ्याचं ॲडमिशन झाले. दुसऱ्या शाळेत ॲडमिशन घेतलेले विद्यार्थी पालकांनी परत आणून या शाळेत घातले. आता 6 महिन्याचं पोर्शन या ठिकाणी आता कंप्लीट झालेलं आहे आणि एक 4 महिन्यामध्ये परीक्षा येतील विद्यार्थ्यांच्या. परंतु वास्तविक पाहता या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम एक पाच विषयाचं तर अभ्यासक्रम ते पुस्तकच उघडलेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मग यांचा जे शैक्षणिक नुकसान होतं आहे, आता याला जिम्मेदार कोण आहे? एक दोन शिक्षकावर एक वर्ग चालतो, किती शिक्षण घेणार? याची सर्वस्वी जिम्मेदारी संस्थाचालकाची असताना त्याचं झालेलं नुकसान भरपाई करून घ्यावी. ज्या ज्या विषयाचा अभ्यासक्रम बाकी आहे त्या विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण करून घेण्यात यावा आणि ते जर होत नसेल तर ते झालेल्या नुकसानीची जबाबदारी प्रशासनानं घ्यावी.
शासनाकडे मागणी म्हणजे काय, इथं संस्थाचालक ही शाळा चालवायच्या लायकीचा नाही.
कारण आता दुसरी शाळा रेल शाळा ही होळीमध्येच आहे. दुसरी शाळा कुठं तर कॅनल जंगलामध्ये भरवते, एक पत्र्याचा चार पत्र्याचा डब्बा मारतो काय. आणि शाळेमध्ये ॲक्च्युअल पोरच 40 आहेत. पट 106 दाबून प्रशासनाची फसवणूक करतो ती. आणि प्रशासनाचे संबंधित काय अधिकारी याला मॅनेज आहेत. तेव्हा पटपडताळणी तिकडे शाळेमध्ये झाली, जिथं शाळा भरून तिथं तिथं डम्मी विद्यार्थी होते बरेच. डम्मी बसवून काय लोकाला अधिकाऱ्याला हाताशी धरून आहे. तर या संस्था चालकावर कठोर कारवाई नंतर आणि ही शाळा आमची प्रशासनाच्या ताब्यात गेली तर आमची शाळा पोरवाचं फार नुकसान होणार टळणार आहे. आणि शाळा ही होळीतच राहायला पाहिजे. आणि जर होळीमध्ये शाळा जर ती आठवी नववी दहावीची वर्ग जर इथं न भरली 22चा तर आम्ही उपोषणाचा अवलंब करणार, तर आत्मदहनाचा अवलंब करणार जिल्हा परिषद.
22 पासून शाळा स्थलांतरण करण्यात आली. तर 3 वर्गाची मान्यता असताना एकच वर्ग भरतो इथं. बाकी वर्ग कुठं आहेत, शिक्षक कुठं आहेत? दोनच शिक्षक इथं शिकवतात. 8वी 9वी 10वी पाय आहे. मला विचारायचं की भरून काढता येते का? न्याय नाही मिळाला आम्हाला तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर नाही मिळाला तर आम्ही यापूर्वी पाऊल उचलायला तयार आहे. जूनपासून पोषण आहारच नाही शाळेत. देखाव्याला एक 2-3 पोती इथं टाकलेली आहेत, ती तसं जूनपासून तसंच पडलेली आहेत पोती.
शाळेचा नियम चालू केली, शिक्षक बी इथं शिकवायला ना का सगळी शाळा काढून बाहेर घेऊन गेली. विद्यार्थ्याची नुकसान झाली, 2 वर्ष विद्यार्थ्याची नुकसान झाली. नंतर इथून काढून आम्ही परगावी टाकलं, सास्तूर, राजेगाव, समदाळ. तरी पण याने शाळा इथून कॅन्सल करून डोंबारीच्या खेळातल्या एक बार 4 दिवस इकडे ठेवायचं, 4 दिवस तिकडे न्यायचं, ही ह्याने चालू केली कार्यक्रम.
ठिकाणी रजिस्ट्रेशन आणि दुसऱ्या ठिकाणी 2-2 ठिकाणी त्या शाखा चालवण्यात येतात. तर लोक आहेत त्यांनी योग्य ती चौकशी करून या मुख्य शाळेची जी मुख्य शाळा ज्या ठिकाणी आहे ती शाळा त्याच ठिकाणी भरवण्यात यावी. त्या वतीनं मी एवढं सांगू इच्छितो की जी काही होळीच्या नावावरची जी शाळा आहे ती आमच्या गावात टिकली पाहिजे. आमच्या गावची शाळा आमच्या गावामध्येच राहिली पाहिजे.